9 जून रोजी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांच्यासह सरकारमधील नवीन मंत्र्यांनी देखील शपथ घेतली. परंतु देशातील शेतकऱ्यांना एकच आतुरता होती की कृषी मंत्री पद कोणाला मिळतं. यावेळी कृषी मंत्री पदाचा मान शिवराज सिंह चौहान यांना मिळाला आहे. नेमकं शिवराज सिंह चौहान कोण आहेत, यांच्या शेतीतील कार्य काय आहे आणि त्यांनी हा पदभार स्वीकारल्यानंतर शेतकऱ्यांना काय वचन दिले याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. वेगाने सुरू असणाऱ्या AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आम्ही शेतकऱ्यांसाठी सातत्याने व्हिडिओ हे बनवत असतो. खात्री आहे की तुम्ही देखील आमचे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूया त्यांच्या संदर्भात. सर्वसामान्यातीलच एक अशी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे शिवराज सिंह चौहान. हे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा नवनिर्वाचित खासदार आणि आता कृषी मंत्री पद नुकतंच त्यांना देण्यात आलं आहे. त्यामुळे देशाचे कृषी मंत्री अशी त्यांची आता ओळख निर्माण झाली आहे. ते मध्य प्रदेशातील विदिशा मतदारसंघातून तब्बल 8 लाखांहून अधिक मतांनी विजयी झाले आहेत. देशात सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा मान मिळवणारे शिवराज सिंग चौहान यांची ओळख ही मामा म्हणून आहे. त्यांच्या या विजयाची दखल घेऊन भाजपने त्यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश केला व त्यांच्याकडे कृषी खाते देण्यात आलं आहे. शिवराज सिंग चौहान यांना कृषी खाते मिळाल्याने मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. त्यांच्या कार्याबाबतीत जर समजा सांगायचं झालं तर शिवराज सिंग चौहान हे एक सामान्य शेतकरी कुटुंबातून आले आहे. त्यांना संसदेत काम करण्याचा चांगला अनुभव आहे. त्यांना लोकसभेचा देखील प्रदीर्घ अनुभव आहे. 10व्या लोकसभेनंतर 1996, 1998, 1999 आणि 2004 मध्येही खासदार होते. या काळात ते अर्धा डझनहून अधिक मंत्रालयांच्या सल्लागार समित्यांचे सदस्य होते, कारण शिवराज सिंग हे बराच काळ मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते. शिवराज यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने 2008 आणि 2013 मध्ये सलग 2 निवडणुका जिंकल्या. त्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी मध्य प्रदेशात राबवलेल्या लेक लाडकी योजनेमुळे भाजपला या राज्यात पुन्हा सत्ता प्राप्त करता आली होती. त्यामुळे भाजपला दोनदा यश मिळवण्यात शिवराज यांचा मोठा वाटा आहे. अन्नदात्याच्या जीवनमानात सुधारणा करणं हे मंत्रालयाचं मिशन असलं पाहिजे. त्यांच्या मंत्रालयातील विविध कार्यालयांना त्यांनी भेट दिली. सफाई कर्मचाऱ्यांसह तिथे विविध स्तरांवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत देखील संवाद साधला. शेतकरी कल्याणचे सरकारचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एक संघ म्हणून काम करण्याचे आणि परस्परांच्या सहकार्याने काम करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यांनी मंत्रालयातील कृषी एकात्मिक आदेश आणि नियंत्रण केंद्राला देखील भेट दिली. देशातील पीक उत्पादन आणि दुष्काळ सज्जतेसह कृषी परिदृश्याचा आढावा घेण्यासाठी विविध सुविधांची पाहणी देखील केली. त्यांनी शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकासासाठी सरकारचा जाहीरनामा देखील सुपूर्द केलाय. त्याची पूर्तता करण्यासाठी काम करण्याचे देखील त्यांनी सर्वांना आवाहन केले आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 17वा हप्ता देण्याच्या निर्णयावर सही केली. पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचा निर्धार केला आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शक्य असलेले प्रत्येक पाऊल उचलेल, यांनी शेतकऱ्यांचे स्वप्न पूर्ण करेन असं देखील ते म्हणाले.
यावेळी सरकारने पहिल्याच दिवशी शेतकरी हिताचा निर्णय घेतलाय. तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी विराजमान झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा आणि अपेक्षा आणखी उंचावल्या आहेत. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीही म्हणाले की आमचे सरकार शेतकरी कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. आगामी काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम हे करायचे आहे. हमी भावानुसार शेतमालाला भाव मिळावे यासाठी यापूर्वी देशात अनेक आंदोलने झाली होती. कांदा, सोयाबीन, कापूस यांचे दर घसरल्याने शेतकरी आक्रमक झाले होते. दुधाला योग्य दर मिळावा म्हणून देखील शेतकरी आंदोलन करत होते. मालाला योग्य bajarbhav मिळावा, मालाला हमी भाव मिळावा, दिवसा शेताला लाईट मिळावी, नुकसान भरपाई मिळावी, कर्जमाफी व्हावी असे अनेक प्रश्न पूर्ण न झाल्याने बऱ्याच भागातील शेतकऱ्यांनी यंदा निवडणुकीत मोठमोठ्या नेत्यांना हरवलं आहे. आता कृषी मंत्री म्हणून चौहान अशा प्रकारच्या आंदोलनाला आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना कशा पद्धतीने तोंड देतात हे पाहणंही तितकंच गरजेचं ठरणार आहे. बाकी एक शेतकरी म्हणून केंद्रीय कृषी मंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि ते शेतकरी हिताचा निर्णय घेतील का ते देखील कमेंट करून कळवा. धन्यवाद.